श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज तुझी जी काही चिंता आहे ती समाप्त करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, मला माहीत आहे की तू खूप दिवसांपासून त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहे, त्यासाठी खूप काही कष्टही घेत आहेस. आता तुझे कष्ट व्यर्थ गेले मानू नकोस. ते सर्व काही एकत्रित करून तुला आता इतका मोठा असा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तू खूप काही माझी विनंती केली आहेस. बाळा, मला माहीत आहे खूप काही काळापासून तू ते प्रयत्न सुरू ठेवले आहेत, त्यासाठी तू खूप काही कर्म देखील सुरू ठेवले आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला काय वाटते, तुम्ही जेव्हा काही कर्म करता, खूप काही परिश्रम करता, तेव्हा आम्ही ते पाहत नाही. बाळा, आमची दिव्य दृष्टी तुमच्या कार्यांवर प्रत्येक वेळेस आहे. तुम्ही जे काही श्रम घेत आहात ते सर्व काही पाहिल्या जात आहेत. देवांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. तू जीही कर्म करत आहेस ती देवांपासून पडद्याआड नाहीत. बाळा, तुम्ही जे काही चांगले कर्मही करता तेही देव पाहत आहे आणि तुम्ही मागितलेल्या प्रार्थना देखील देव ऐकत आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव आणि हा आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी तुला जो काही आशीर्वाद चमत्कार आम्ही देत आहोत त्याला स्वीकार कर. पुढील 10 दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण आहेत. जेव्हा तुम्ही कुठलेही कर्म हाती घेता आणि त्यासाठी ते संकल्प करता, देवांकडे ते पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करता, तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात ते चमत्कार देतात. यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. तुम्ही हे अनुभव घेतले आहेत ना की तू जेव्हा माझ्याकडे काही प्रार्थनापूर्वक मागितले आणि काही काळातच तुला ते आशीर्वादासह प्राप्त झाले. बाळा, तू ते अनुभव केले आहेस ना? मग आताही चिंता करू नकोस, काळजी करणे सोड, कारण हा संदेश मी तुझ्यापर्यंत देत आहे त्याचे कारणही तेच आहे की तुझे मन शांत ठेव, एकाग्र ठेव, नामस्मरणात तुझे मन अधिक लाव, तुझ्या कार्यात तुझे मन अधिक लाव, कारण आता इथून पुढे तुम्ही जो काही चमत्कार प्राप्त करणार आहात तो खूप मोठ्या प्रमाणात येत आहे.
जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करता आणि तुम्हाला त्या ठिकाणी काही उणीवा देखील भासू लागतात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमतरता भासू लागतात की त्या ठिकाणी देवांचा आशीर्वाद तुम्हाला चमत्काराच्या रूपात हवा असतो आणि ती पूर्तता केली जाते. त्याचमुळे देव तुम्हाला असा मोठा आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या समस्या तुम्ही देवांना सांगा, देव त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात की जो कोणी या क्षणाला हा संदेश मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकत आहे त्याला तो मोठा चमत्कार प्राप्त होईल. कुणाला तो एखाद्या वस्तूच्या रूपात प्राप्त होईल, तर कुणाला तो एखाद्या मोठ्या त्याच्या इच्छिलेल्या कार्याच्या रूपात प्राप्त होईल, तर कुणाला तो एखाद्या आर्थिक चमत्कारात प्राप्त होईल. ज्याची जशी काही इच्छा आहे आणि ज्या बाळांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे त्यामुळे त्यांना त्यांना त्याप्रमाणेच त्याचे फळ प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही त्या दिशेने कर्म करता जे तुम्हाला हवे आहे बाळा, तेव्हा माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येतो आणि तुमचे मन आनंदी करतो. आताही तसेच काही घडणार आहे. तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमची प्रगती, तुमची समृद्धी कुठे आहे हे मला माहीत आहे. मी तुमचा देव आहे. मी तुम्हाला कुठल्याही दुःखात, कुठल्याही कष्टात पाहू इच्छित नाही. आजपर्यंत तुम्ही केलेले परिश्रम सर्व काही एकत्रित करून तुम्हाला आता मोठं काहीतरी प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असावे असे मी तुम्हाला आज्ञा करू इच्छितो. आणि हो, मी सांगू इच्छितो की मनात जर शंका असतील तर त्या या क्षणाला काढून टाका, कारण देवांचा आशीर्वाद जेव्हा तुमच्यापर्यंत येतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. देवाचा आशीर्वाद अफाट आहे, अनंत आहे. तुम्हीही काही चांगले कर्म करावे मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो. बाळा, जे काही मुके जनावरं आहेत ते जर काही अन्नाच्या शोधात तुझ्या दारापर्यंत आले तर त्यांना काही ना काही देऊन परत पाठव, पण तसे पाठवू नकोस. जेव्हा तुम्ही हे काही छोटे कर्म करता पण त्याचे प्रतिफल तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात ईश्वराकडून दिल्या जातात. बाळा, तुम्ही अपेक्षा देखील करत नाही ना तेवढे आशीर्वाद यांच्या मनातून तुम्हाला प्राप्त होतात. देव म्हणतात, बाळा, तू चांगल्या मार्गावर चालत आहे. तुला हे नक्कीच माहीत आहे की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. सगळे लोक मोठमोठाले भंडारे करतात मानवांसाठी, पण कधी तुम्ही प्राणीमात्रांसाठी असे ठरवले आहे का की आज मी हे काहीतरी करेल आणि त्या मुक्या जनावरांना खाऊ घालेल किंवा पशुपक्ष्यांना काहीतरी देईल? विचार करा, जर तुम्ही त्यांच्यासाठी काही करू शकाल तर ते सर्वोत्तम राहील. या ब्रह्मांडातील काही मोजक्या जीवांनाही तुम्ही संतुष्ट केले तर देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर राहील. आज तुमचा देव तुम्हाला खूप काही महत्त्वाचा एक संदेश देऊ इच्छितो की तू जर प्राणीमात्रांशी काही ना काही अशी सेवा करशील तर तू माझा अधिक प्रिय होशील. बाळा, या ब्रह्मांडात जितक्याही शक्ती आहेत त्या तुला मदत करतील, त्या सकारात्मक ऊर्जा तुझ्याकडे नक्कीच पाठवतील. देवाचा आशीर्वादही तुझ्यासोबत राहील आणि त्यामुळे तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात तुला कुठेही कमी पडणार नाही. बाळा, पुण्याच्या गोष्टी करायला खूप काही पैसा लागतो असे काही नाही. कधीकधी खूप काही थोड्या याच्यात तुम्ही काही करू शकता. जसे की पशुपक्ष्यांना तर थोडे दाणेही टाकले तरी ते पुण्य होईल. बाळा, एखाद्या झाडाला जर पाणी दिले तर तेही एक पुण्य घडेल. या सृष्टीतील जीवांवर दया करा. जो कोणी माझा प्रिय बाळ यावेळेस माझा हा संदेश ऐकत आहे, हा संदेश नुसतं ऐकून सोडण्यासाठी तुझ्यापर्यंत मी देत नाही. बाळा, त्यावर तू कार्य करशील तर मी तुला इतका मोठा आर्थिक चमत्कार देण्यासाठी सज्ज आहे. पण मी तुझ्या हातून हे कर्म घडवू इच्छितो, त्यासाठी तू सज्ज आहेस का? आणि जर सज्ज असशील तर होय स्वामी टाईप कर. बाळा, मी तुझ्या हातून काही असे कर्म करून घेऊ इच्छितो जे सर्वोत्तम ठरतील आणि तुझा पुण्यसंचय देखील वाढेल. बाळा, कधीही जीव मात्रावर दया करा. या सृष्टीत तुम्ही बाहेर निघाल्यावर जो आनंद तुम्हाला प्राप्त होतो तो अवर्णनीय आहे. जेव्हा तुम्ही सुंदर पक्ष्यांना पाहता त्याचप्रमाणे त्यांची ओढाताणही पहा. ते इतके फिरतात, भटकतात, ते फक्त अन्नाच्या दाण्यासाठी. तेव्हा जर तुम्ही हे खूप काही छोटेसे दान करून जर त्यांना संतुष्ट करण्यात आनंद प्राप्त करत असाल तर तुम्ही माझे अधिक प्रिय व्हाल. बाळा, मी तुम्हाला म्हणत नाही की खूप काही खर्च करा, खूप काही मोठे दान करा, परंतु जर तुम्ही हे केलेत तर तुम्ही माझे अधिक प्रिय बाळ व्हाल. बाळा, मला माहीत आहे की तू मी सांगितल्यावर हे नक्कीच करशील.
आज करू उद्या करू असे म्हणण्यात वेळ व्यर्थ घालवू नकोस. तुला जर माझा मोठा चमत्कार प्राप्त करायचा आहे तर वेळ घालवू नकोस. ज्या क्षणी तू हा संदेश ऐकशील त्यानंतर तू हे कार्य नक्कीच करशील. तेव्हा होय स्वामी, मी नक्की करेल असे टाईप कर. बाळा, जेव्हा तुम्ही हे चांगले कर्म कराल तेव्हा मी तुझ्याकडे खूप काही भरभराटीचे आशीर्वाद, अनपेक्षित लाभ तुझ्या दिशेने पाठवील. तू माझे चमत्कार जे तू कधीही अपेक्षित ठेवले नाही ते तुझ्याकडे पाठवील. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू देखील इतरांवर, प्राणीमात्रांवर प्रेम करावे अशी मी अपेक्षा करतो, कारण या ब्रह्मांडात सर्व काही मी निर्माण केले आहे. तू केलेली चांगली कर्म मी पाहत आहे. तू मागितलेली प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्याकडे ते आशीर्वाद लवकरच येतील याचे वचन देतो. बाळा, तू जी काही प्रार्थना केली आहेस त्यासाठी जर काही काळ लागतही असेल तर तो तुझ्या सर्वोत्तमसाठीच लागत आहे हे ध्यानी धर. आणि जेव्हा तुझ्याकडे माझा आशीर्वाद येईल त्या अगोदर माझे शुभ संकेत तुला प्राप्त होतील आणि तुझे कार्य संपन्न होईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. नामस्मरणासोबत अधिक चांगले कर्म कर बाळा, कारण ते मी प्रत्यक्षात पाहत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या कार्यातले अडथळे नष्ट करण्यासाठी माझा हा आशीर्वाद आहे. तेव्हा तू जो काही संदेश मी आज तुला दिला आहे त्यावर तुझे लक्ष केंद्रित करून कार्य करायला सुरुवात कर. बाळा, तुझे चांगले चांगले होत जाईल. तुझे दिवस इतके बदलतील की तू त्याची कल्पना देखील केलेली नाहीस. सुखी होशील बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी देव निरंतर कृपा करोत. स्वामींनी आज तुम्हाला जे काही संदेशात सांगितले आहे त्यासाठी कार्य करा, कारण ते कार्य देव तुमचे पाहत आहे. देवाचे तुमच्यावर लक्ष आहे. देवासाठी जर तुम्ही हे केलेत तर अधिक पुण्यवंत, भाग्यवंत ठराल आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी या संदेशाला नक्कीच शेअर करा, कारण तुमचा भाग्योदय निश्चित होईल.
तुम्ही देवांच्या प्रिय बाळामधील एक बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्यासाठी मोठा चमत्कार देव घडवणार आहेत, त्यावर विश्वास ठेवा. देवाच्या नामस्मरणासोबत चांगले कर्म निरंतर करा. देव तुमचे सर्व कर्म पाहत आहेत. देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.